नमस्कार, हे आम्ही राजस्थानला लग्नाला निघालो आहे. आणि मिस्टर माझे तयार होत आहेत. आता बोरिवलीवरून अजमेर सुपरफास्ट आहे साडेपाचची. सामान आमचं एवढंच होतं, कारण बाकीचं आमचं ट्रान्सफरला गेलं होतं सगळं, स बॅगा वगैरे. आता आम्ही ट्रेनमध्ये बसलो आहे. या मैत्रिणी आहेत वंदना, मेधा, दीपा, आम्ही सगळे. आमचं वलसाडला तिकडे जेवण आलं, जेवलो वगैरे आम्ही छान मस्त ताक वगैरे आलेला. आणि मग आम्ही साडेसहा वाजता चित्तोडगडला उतरलो. चित्तोडगड स्टेशन आहे दिसते ना, तिथे उतरलो. भयंकर अति खूप थंडी होती. आम्ही सॉक्स घातले, हातमोजे घातले, टोपी घातली. खूप अगदी उतरले तर अगदी आम्ही कुडकुडायला लागलो. आणि तिथून मग आम्हाला बस होती, दहा पंधरा मिनटावरती लग्न होतं. बस बस आहे ना, आता आम्ही बसमधून उतरलो तिथे. हा आमचा दोघांचा फोटो. आम्ही मैत्रिणी आम्ही तिथे आलो जवळ. सगळं सामान वगैरे आमचं सगळं, काही आम्हाला हात लावायला लागलं नाही. आमच्या आमच्या काक बॅगा घेतल्या आणि निघालो. हे बघा, हे सगळं हा ही सगळी प्रॉपर्टी हे सगळं लग्नासाठी आहे. नंतर आता आम्ही रूमवर चाललो आहे. आमचा रूमचा नंबर बघा हा, वन झिरो फाय आमचा रूम नंबर होता. आता आमची रूम बघा. आमचं सामान आधीच रूममध्ये बघा आलं आहे. काल ट्रान्सफर असं आम्ही छान लग्नाला तिथे आलो. त्यानंतर आम्हाला मॅसेज आला की नऊ वाजता माखू आहे. आम्ही फटाफट रेडी झालो आणि माकवाला गेलो. हे माकू चालू आहे. माखू आमचं कोकणाकडे मराठी आधी लग्नाच्या आधी सगळ्यात पहिला विधी माकवाचा असतो. माखू म्हणजे हळदीसारखंच असतं, फक्त हळद नाही लावायची. खोबरं वाटून ते पाणी, खोबऱ्याचं दूध काढायचं, त्याच्यात उटणं घालायचं आणि असं. आणि मग आम्ही चित्तोडगड बघायला निघालो मैत्रिणी. तेव्हाचा फोटो आहे. आणि ही लांबून ती प्र प्रॉपर्टी. हे आम्ही फोटो काढला. मग आम्ही चित्तोडगड बघायला गेलो. हे चित्तोडगड आहे, ते तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवले चित्तोडगड, राणी पद्मावती. आणि हा आमचा हळदीचा कार्यक्रम चालू झाला. ह्या अशा साय आपल्या साईजच्या बांगड्या बनवून देत होते.
शिवाय मेहंदी, कोणाला मेहंदी काढायची मेहंदी चालू काढून घेतली. आणि मग हा आमच्या नवरा नवरीचा हळदीचा लुक, हळदीची एंट्री झाली. फोटो नीट घेता आले नाही व्हिडिओ, कारण माणसांपेक्षा फोटोग्राफरची गर्दी. नंतर सगळे नवरा नवरी दोन्ही पार्ट्यांमध्ये गेम वगैरे झाले,
To do a very fair comparison, okay? I'm going to ask you guys to take a deep breath, and when I come on, सच का साथ देना है, सच का साथ.
भरपूर धमाल, चहा नाश्ता झाला, कारण संध्याकाळ झाली होती.
We are not swapping.
तुम्ही ओळखलं असाल, हे मानसी माऊचं लग्न होतं, यूट्यूबला आहे मानसी माऊ आणि साहिल शुभतिथी. हे बघा, हे प्रशस्त जे आहे इथे सगळे राहायला होते. इथे बघा, हे इथे माझ्या मैत्रिणीची रूम होती आणि इथे आता डान्स होणार होते, संगीत. हे संगीतसाठी हॉल घेतलेला इथे आणि हे राहण्यासाठी. रात्रीचं वातावरण अगदी सात साडेसातचं दरम्यान, एक तर खूप थंडी आणि शिवाय हे असं खूप छान वाटतं. हा संगीतचा लुक, संगीतला चालले मी डा आमचा डान्स आहे. मुलीची आई, काकी, दोघी आम्ही मैत्रिणी, दोघी तिघी, असं सहा जणींचा आमचा डान्स आहे. बघा. मेहंदी राचन लागे हाता में तेरे नाम की. गाण्याचा आवाज म्यूट केला आहे कारण कॉपीराईट लागतं. शुभतिथीने खूप छान सगळं मॅनेज केलं होतं, अगदी मस्त. अगदी काही प्रॉब्लेम आला तर शुभतिथीची मुलं अगदी उभीच असायची. रूममध्ये हीटर होतं तर ते कसं लावायचं काय कळेना. जरा बाहेर आली लगेच, काय मॅडम जरा हीटरचं होत नाही, लगेच येऊन हे केलं. म्हणजे खूप छान सर्व्हिस. अगदी जेवायला बसलो आहे तिथे काय हवं आहे नको आहे विचारतायत. खूप छान मस्त शुभतिथीची सर्व्हिस पण, मॅनेजमेंट पण खूप छान. इतक्या लहान वयात इतके मोठे इव्हेंट करायचे, खरंच खूप खूपच कौतुकास्पद आहे. खूप छान केला.
आता ह्या मावशा भाच्या नाचतायत. ही मावशी आहे आणि ही भाची आहे, या दोघी नाचतायत. छान किती गोड नाचते बघा. बरेच डान्स झाले मानसीच्या मित्रांचे, मैत्रिणींचे, खूप छान छान. ह्या दिरांच्या माझ्या तीन मुली छान खूप गोड आहेत. हा आमच्या दिरांचा पूर्ण परिवार, तीन मुली, तीन जावई आणि जाऊ माझी आणि दीर. आणि शेवटी बारा वाजता आम्ही दुसऱ्या दिरांचा बड्डे होता, त्यांचा बड्डे बड्डे दिवस होता तो केला आणि आमचा संगीत, हळद हे सगळा प्रोग्राम आजचा संपला. कशी वाटली व्हिडिओ कमेंट करा. नमस्कार.